तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या शेती अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही आज घेऊन आलेले आहे काही शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण अपडेट. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील आणि ही महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला तुम्हाला समजत राहील. तर जसं की मी आज घेऊन आलेलो आहे बाजार समितीमध्ये हळदीला काय भाव मिळतो याबद्दल मी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर हळदी हळदीचे आजचे बाजारभाव काय आहेत तर हे ही सर्व ही सर्व माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. जसं की मी तुमच्यापर्यंत काही दहा पाच ते सहा बाजार समित्या सादर करणार आहे आणि त्या बाजार समितीचे बाजारभाव मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकऱ्यांना मी विनंती करतो की तुमची हळद विक्री असेल तर तुमच्या मालाला योग्य तो दर मिळेल आणि हे बा बाजारभावाचे अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मी काही बाजार समित्या सादर करतो. बसमत बसमत, सेनगाव, वाई, हिंगोली, नांदेड, सांगली, लोहा अशा काही सहा ते सात बाजार समितीचे बाजारभाव आपण पाहूया. तर सर्वप्रथम आज आपण बसमत बाजार समितीचे बाजारभाव पाहूया. तर शेतकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की शेती अपडेट यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून असेच अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. तर सर्वप्रथम बसमत बाजार समिती पाहूया. बसमत बाजार समितीमध्ये नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका कमीत कमीमध्ये दर मिळ दर मिळत आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर वीस हजार रुपये प्रति क्विंटल इतका हळदीला बसमत बाजार समितीमध्ये दर मिळते. तर बसमत बाजार समितीमध्ये हळदीचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर सतरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका बसमत बाजार समितीमध्ये हळदीला दर मिळतोय. तर समोर आपण सेनगाव सेनगाव बाजार समितीमध्ये जर पाहायला गेलं तर सेनगाव बाजार समितीमध्ये अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका हळदीला कमीत कमीमध्ये दर मिळतोय आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल इतका सेनगाव बाजार समितीमध्ये हळदीला दर मिळतोय. तर सेनगाव बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर हळदीचे दर पाहायला गेलं तर तेरा हजार रुपये प्रति क्विंटल इतका हळदीला दर मिळतोय. तर समोर आपण वाई बाजार समितीचे पाहणार आहोत. वाई बाजार समितीमध्ये सोळा हजार रुपये प्रति क्विंटल इतका कमीत कमीमध्ये दर मिळतोय आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर वीस हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका वाई बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर वाई बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर दर पाहायला गेलं तर अठरा हजार रुपये प्रति क्विंटल इतका वाई बाजार समितीमध्ये दर आहे. तर समोर आपण हिंगोली बाजार समितीमध्ये पाहणार आहोत. तर हिंगोली बाजार समितीमध्ये कमीत कमी सोळा हजार प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर एकोणीस हजार पंच एकोणीस हजार हजार प्रति क्विंटल इतका हिंगोली बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर हिंगोली बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर सतरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका हिंगोली बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर जसं की बसमत, सेनगाव, वाई, हिंगोली अशा काही चार बाजार समिती आम्ही सांगितलेल्या आहेत. तर असे कोणी शेतकरी बघत असतील की या बाजार समितीच्या माध्यमातून तुम त्यांच्या जवळपास बाजार समितीचे मी बाजारभाव सांगत आहे, तर अशा शेतकऱ्यांनी नक्की तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील आणि हे हळदीचे बाजारभाव तुम्हाला समजतील. तर समोर आपण नांदेड बाजार समितीचे पाहूया. नांदेड बाजार समितीमध्ये कमीत कमीमध्ये दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर सतरा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल इतका नांदेड बाजार समितीमध्ये दर मिळतो आहे. तर नांदेड बाजार समितीमध्ये हळदीचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर सोळा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण सांगली बाजार समितीमध्ये पाहूया. सांगली बाजार समितीमध्ये पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर वीस हजार रुपये प्रति क्विंटल इतका सांगली बाजार समितीमध्ये दर मिळतो आहे. तर सांगली बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर अडीच अडतीस हजार प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण लोहा बाजार समितीचे पाहूया. लोहा बाजार समितीमध्ये अकरा हजार रुपये प्रति क्विंटल इतका कमीत कमीमध्ये दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर चौदा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल इतका लोहा बाजार समितीमध्ये दर मिळतो आहे. तर लोहा बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर बारा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल इतका लोहा बाजार समितीमध्ये दर मिळतो आहे. तर जसं की मी बसमत, सेन सेनगाव, वाई, हिंगोली, नांदेड, सांगली, लोहा अशा काही सहा बाजार समितीचे बाजारभाव सांगितलेले आहेत. नक्कीच शेतकऱ्यांचा माल जर विक्री असेल तर त्यांच्या मालाला योग्य तो दर मिळेल आणि या बाजारभावामध्ये जर मोठे फेरबदल झालेच तर नक्कीच मी या शेती अपडेट यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ घेऊन येईल आणि शेतकऱ्यांपर्यंत ही अपडेट पोहोच पोहोचती करेल. तर शेतकऱ्यांना मी शेवटला विनंती करतो की या शेती अपडेट यूट्यूब चॅनलवरती मी इतर सर्व पिकाचे अपडेट देत असतो, त्यामुळे तुम्ही नक्की माझ्या शेती अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर मी याच्यानंतर बाजारभाव घेऊन येणार आहे. कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, हळद बाजारभाव, इतर सर्व पिकाचे अपडेट या शेती अपडेट यूट्यूबच्या यूट्यूब चॅनलवरती देणार आहे. तर भेटूया एक अशाच नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.